नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मशरूमची भाजी. पण जनरली मुलांना मशरूम आवडत नाही, पण जर या पद्धतीने बनवाल ना तर मुलांना काय मोठ्यांना काय सगळ्यांनाच आवडतील. मशरूमची भाजी अगदी झटपट होणारी आहे. आपल्याला मशरूम तळायचे वगैरे नाही, मात्र एक सिक्रेट मसाला मात्र आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे, जो आपण या व्हिडिओमध्येच तयार करणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आणि पटकन तयार होणार आहे. पण भाजी मात्र एवढी टेस्टी की ती सुद्धा पटकनच संपणार आहे, अगदी चाटून पुसून. तर मग चला करायला घेऊया. तर सर्वात प्रथम आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचंय. आपण जो सिक्रेट मसाला वापरणार तो आपण नंतर करूया, पहिले वाटण करून घेऊया. मी लसूण घेतला आहे, मिरची घेतलेली आहे एक पाच ते सहा आणि अर्धा इंच आलं हे, आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आपल्याला ह्याच्यामध्ये. हे वाटण जे आहे आपल्याला इतर कुठल्याही भाज्यांना किंवा नॉनव्हेजला सुद्धा उपयोगी पडतं, त्यामुळे थोडंसं मी जास्तच करून ठेवलेलं आहे, आपल्याला एवढं नाही लागणार आहे. आणि जो मी सिक्रेट मसाला म्हणाले होते ना तो आपण आत्ता तयार करतो. यासाठी आपल्याला लागणार आहे मिरी, तर दोन चमचे मिरी, एक चमचा आपल्याला घ्यायची आहे बडीशेप आणि एक चमचा घ्यायचा आहे आपल्याला जिरं. हे जो चमचा जो आहे हा कांदा पोह्याचा चमचा, पण साईजने थोडासा मोठा आहे. तर दोन चमचे मिरी, एक चमचा आपल्याला घ्यायचा आहे बडीशेप आणि जिरं. हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक करून काढायचे. फाईन पावडर अशी झाली पाहिजे आणि इझिली बारीक होतं. तर फक्त भाजून व्यवस्थित घ्यायचे आपल्याला आणि मग नंतर त्याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. सो आपला हा जो आहे ना हा सिक्रेट मसाला, या मिरीमुळे या भाजीला एवढी टेस्ट येते. तुम्हाला असं वाटेल मिरी आहे म्हणजे खूप जास्त स्पायसी फ्लेवर येईल, तर तसं नाही आहे. आणि आपण फोडणीला घेतलेलं आहे तेल, तेलामध्ये आपण जिरं टाकलेलं आहे, थोडीशी बडीशेप टाकली फोडणीला आणि कढीपत्ता घ्यायचा आहे आपल्याला, अगदी खसखशीत फोडणी बसली पाहिजे. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत लसणाच्या एक सात ते आठ दहा पाकळ्या घ्यायच्यात आपल्याला. अख्खं लसूण आपल्याला घ्यायचं आहे, जे ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणीच्या वेळेसच टाकायचं आहे. ह्याच्यामुळे सुद्धा खूप छान फ्लेवर येतो. थोडंसं परतून घेऊया आणि मग याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कांदा. हे मी जवळजवळ तीन कांदे घेतले होते मीडियम साईजचे आणि अगदी बारीक करून घेतलेले आहेत चॉपरमध्ये. आणि याला आपल्याला अगदी ब्राऊन होईपर्यंत कलर बदलला पाहिजे. बघा छान असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि आपला कांदा छान असा फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकायची आपल्याला जी आपण आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवली ती दोन चमचे घेतलेली आहे मी याच्यात. आणि पुन्हा एकदा आपल्याला कांदा घ्यायचा आहे परतवून.
अगदी सोपी पद्धत आहे, झटकेपट होणारं आहे आणि काही वेळ लागत नाही आहे भाजीला आणि मुलांना तर अतिशय आवडते अशी भाजी तयार होते. मसालेही फार लागणार नाही. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि जो आपण सिक्रेट मसाला बनवला होता तो ह्याच्यामध्ये टाकला आहे मी एक चमचा पूर्ण, आणि थोडीशी मिरची पावडर, लाल मिरची पावडर काश्मीरी कलरसाठी टाकलेली आहे मी, कारण ऑलरेडी याच्यामध्ये आलं आहे, मिरी आहे, मिरची आहे, सो मी मसाल्याचा वापर नाही करणार आहे. आणि याच्यामध्ये मी फक्त कलरसाठी एक लाल मिरची पावडर थोडीशी अर्धा चमचा टाकली. आता थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे कांदासुद्धा छान जरा शिजून निघेल आणि एक ग्रेव्ही तयार होईल आपली. तर थोडंसं बेताचं आपल्याला जेवढं पातळ हवी आहे भाजी त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं, पण पाणी खूप टाकू नका कारण मशरूम टाकल्यानंतर सुद्धा पाणी सुटणार आहे आणि म्हणून मी बेताचं पाणी टाकले. आता याच्यानंतर आपल्याला टाकायचं याच्यामध्ये मीठ. मीठ टाकायचं, परतवून घ्यायचं. आता बघा ग्रेव्ही कशी छान दिसते आपली. आता याच्यामध्ये जाणार आहे मशरूम. सो मशरूम आपण याच्यामध्ये टाकून घेतले. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आपल्या आता भाजी जवळजवळ रेडी झालेली आहे, कारण की मशरूम शिजायला फार काही वेळ लागत नाही, एक सात ते आठ मिनिट आपण झाकून ठेवायचे. आता थोड्या वेळाने बघाल ना तर त्याला तुम्हाला थोडंसं पाणी सुटलेलं दिसेल बघा. म्हणून आपण कांदा जेव्हा शिजवतोय तेव्हा जेव्हा पाणी टाकतोय आपण तेव्हा बेताचं पाणी टाका, खूप पाणी टाकू नका. आता ह्याच्यामध्ये बघा मशरूमसुद्धा शिजत आलेले आहेत व्यवस्थित. आता ही जर एवढी ग्रेव्ही असेल तर आपलं डिश रेडी आहे. जर तुम्हाला सुकं हवं असेल, ड्राय हवं असेल तर याला थोडं फास्ट आपण फ्लेम करायची आहे गॅसची आणि मग नंतर याला थोडंसं सुकवून घ्यायचं. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची शेवटी आणि मस्त आपली भाजी झालेली आहे तयार. तर मला खूप असं ड्राय नको आहे, तर मीडियम हवं आहे. तर मी आता गॅस घालवते, आपली भाजी रेडी झालेली आहे. पण भन्नाट चवीला तुम्ही खाल ना तर तुम्ही पुन्हा अशीच भाजी बनवाल, दुसऱ्या पद्धतीने बनवणारच नाही. आणि मुलांनाही खूप आवडते आणि करण्यातही सोपी आहे. तर अशी ही भाजी आपली रेडी झालेली आहे मशरूमची. तर जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला पहिले आपण आता सर्व करून घेऊया. तर बघा किती छान कलरही सुंदर आलेला आहे. मसाला नाही आहे, फक्त थोडीशी मिरची पावडर टाकली आपण आणि एवढं टेस्टी आणि छान लागते ना की तुम्ही चपातीबरोबर, भाकरीसोबत कधीही खाऊ शकता. मुलांना टिफिनला सुद्धा उत्तम. आणि हो, मशरूम योग्य पद्धतीने कसे साफ करायचे याची सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती नक्की बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.